नमस्कार शेतकरी बंधूंनो. शेतकरी बंधूंनो, तुम्ही बरीचशी शेती करताय, पण तुम्ही भेंडीची पण शेती करत असाल ना? आणि आपल्याला भेंडी शेतीतून पण भरपूरशी उत्पन्न मिळते आणि बाजारामध्ये त्याचे रेट जर बघितले ना तर तो 20 रुपये ते 25 रुपये किलोचे खाली राहत नाही. आणि आपण जर बियाणं चांगलं निवडलं ना भेंडीचं तर 100% आपल्याला दररोजची भेंडी तोडावं लागतात. आणि आपण जर चांगली व्हरायटी निवडली आणि ती आपल्याला दररोज दररोज जर भेंडी तोडायचं व्हेरायटी जर असली ना तर 100% आपण त्याच्यामध्ये सक्सेस होऊ शकतो. काही व्हरायटी अशा आहे की त्या व्हरायटीमध्ये ना तिसऱ्या दिवशी भेंडी तोडावं लागते. आपण फक्त व्हेरायटी चांगली निवडायची आणि व्हेरायटी चांगली निवडली की 100% आपल्याला दररोजची भेंडी तोडल्या गेली पाहिजेत. आणि ही व्हेरायटी अशी एक नवीन व्हेरायटी निघालेली आहे. हे बघा, आता याचं आहे ना आपण संकरित केलेलं आहे. तुम्हाला दिसतच असेल ना, याच्यामध्ये ही धागा बांधलेला आहे ना. हे बघा, ही जे ना संकरित केलेली आहे, ही आपण संकरित करून आहे ना आपण एक कंपनीपर्यंत बियाणं पोहोचवतो. आणि या भेंडीचं वैशिष्ट्य असं आहे की हिला दररोज एक भेंडी तोडावं लागते. बाकीच्या व्हेरायटीज तसं नसतं. काही व्हेरायटीमध्ये ना तिसऱ्या दिवशी भेंडी येते आणि तिसऱ्या दिवशी आली की परत आपल्याला तेवढा तोडा कमी होऊन जातो. आपण जर व्हेरायटी निवडली चांगल्यापैकी तर 100% आपल्याला शेती यशस्वी होते आणि आपल्याला बाजारामध्ये खोबऱ्याचे रेट पण चांगले मिळतात. आणि ही भेंडी केवढी पण झाली ना खाण्यासाठी ना अशी नरम असते, म्हणजे हे निब्बर होत नाही. निब्बर होण्याचं कारण म्हणजे काय असतं, हे व्हेरायटी चांगली. याच्यामध्ये ना काही बऱ्याचशा व्हेरायटी बाजारामध्ये अलग अलग व्हरायटी असतात. कधी तिसऱ्या दिवशी तोडायची असते, कधी दररोज तोडायची असते, पण सहज करून आपण शेतकऱ्यांना ना दररोज तोडायची निवडायची. हे बघा, हे पूर्ण संकरित केलेलं आहे. हे क्रशिंग करून आपण संकरित करून हे कंपनीपर्यंत आपण पोहोचवतो आणि हेच कंपनी आपल्याला शेतकऱ्याला देते. चांगली जर आपण क्रशिंग जर केली ना तर समोर शेतकऱ्याला अडचण येणार नाही. आणि जे पूर्ण कंपन्याचं जे बियाणं असतं ना हे पूर्ण शेतकऱ्याकडूनच बियाणं तयार करून घेतलं जातं. हे काही कंपनी तयार करून देत नाही, फक्त शेतकरीच तयार करून देतो याला. आणि शेतकऱ्यांनी जरी व्यवस्थित त्याची क्रॉसिंग केलं आणि बियाणं चांगलं दिलं कंपनीला तर कंपनी आपल्याला शेतकऱ्याला परत तेच बियाणं देते. पण शेतकरी लॉसमध्ये येणार नाही ना, आपण जर चांगलं बियाणं दिलं ना. हे बघा, हे तर क्रॉशिंगचं बियाणं आहे. हे तुम्हाला दिसत असेल ना धागा, हा धागा असतो क्रॉशिंगसाठी, म्हणजे आपल्या याचं क्रॉशिंग झालेलं आहे. मित्र, आपण जर शेती चांगली व्यवस्थित केली तर भेंडीपासून पण खूपच फायदा असतो. आपण दररोज जर एका झाडावर एक भेंडी जर आली ना तर आपला बाजार भरपूर चालणार. फक्त त्याला आपल्याला बियाणं चांगलं निवडावं लागतं, कंपनी चांगली निवडावं लागते. आपण जे हा भेंडीचा प्लॉट आहे ना 10 गुंठ्यामध्ये केलेला आहे.
हे बघा, तुम्हाला दिसत असेल, हे म्हणजे क्रॉसिंगचं बियाणं आहे पूर्ण. आपण पूर्ण शेतकऱ्याला बियाणं क्रॉसिंगचं तयार करून देतो आहे. हे बघा, कंपनीपर्यंत पण पोहोचवतो. हे बघा, दिसत असेल तुम्हाला पूर्ण हे संकरित केलेलं बियाणं. आपण जर चांगलं बियाणं निवडलं ना तर दररोज भेंडी आपल्याला तोडल्या जाईल आणि आपल्याला दररोजच भेंडी तोडल्या गेली पाहिजे, तिसऱ्या दिवशी नको आहे. हे बघा, म्हणजे 100% गॅरंटीड बियाणं. मित्र, चॅनलवर जर नवीन असाल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. हे बघा, हे बघा आता हे किती किती भेंड्या पकलेल्या आहे, म्हणजे हे क्रॉसिंगचं बियाणं. हे बघा, एवढी जर भेंडी पकली ना तर शेतकरी मालामाल होईल. त्याला 10 रुपये जर रेट मिळाले भेंडीला किलोचे तरीही शेतकऱ्याला परवडते. धन्यवाद.